बातमी क्रिकेट विश्वातील. भारतीय कसोटी संघाचा कर्णधार Shubhman gill याने केला विश्वविक्रम, ठरला जगातील पहिलाच खेळाडू. ही आत्ताची मोठी बातमी. शुभमने बाबर आझम याला मागे टाकत हा विश्व रेकॉर्ड आपल्या नावे केला आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे, Shubhman gill याने कर्णधार म्हणून पहिल्याच कसोटी मालिकेत इंग्लंडविरुद्ध ऐतिहासिक आणि अविस्मरणीय अशी कामगिरी केली. शुभमने या मालिकेत शहात्तरच्या सरासरीने एकूण सातशे चौपन्न धावा केल्या. या दरम्यान त्याने चार शतकं ठोकली. याच दमदार कामगिरीमुळे शुभमला I C C कडून जुलै महिन्यातील प्लेअर ऑफ the month या पुरस्काराने गौरवण्यात आलं. यासह सर्वाधिक चार वेळा I C सीचा हा पुरस्कार जिंकणारा गिल पहिलाच खेळाडू ठरला. शुभमने याबाबतीत पाकिस्तानचा अनुभवी फलंदाज बाबर आझम याचा रेकॉर्ड मोडला आहे. बाबरने I C C कडून देण्यात येणारा प्लेअर ऑफ मंथ पुरस्कार तीन वेळा जिंकला होता. मात्र आता शुभमने क्रिकेट विश्वात नवा विक्रम करत चौथ्यांदा पुरस्कार आपल्या नावावर केला आहे. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील सर्वात मोठी बातमी.